नमस्कार मित्रांनो, MPSC life YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी म्हणजे अनेक दिवस झाले तेव्हा मी एक व्हिडिओ टाकला होता, आरोग्यसेवकचा जो काही निकाल लागला होता त्याच्यानंतर व्हिडिओ टाकला होता की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी महत्त्वाचे असणारे डॉक्युमेंट कोणते असणं गरजेचं आहे. परंतु तो व्हिडिओ टाकून खूप दिवस झाले, त्या व्हिडिओला काही कमेंट्स येत होत्या, म्हणून मी आता एक अपडेटेड म्हणून एक व्हिडिओ नव्याने इथं बनवतो आहे. या व्हिडिओमध्ये जे काही तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून डाऊट विचारले होते त्या डाऊटबद्दलसुद्धा इथं मी बोलणार आहे आणि अपडेटेड डॉक्युमेंट काय काय असणं गरजेचे आहे ते मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर महत्त्वाचे कोणकोणते डॉक्युमेंट आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी असणं गरजेचं आहे तर ते आता आपण इथं बघूया. तर मित्रांनो, आता यामध्ये जर आपण बघितलं तर पहिला काही जो डॉक्युमेंट आहे तर तो म्हणजे जेव्हा आपण ऑनलाईन फॉर्म भरला होता आरोग्यसेवक या पदासाठी तेव्हा जो काही ऑनलाईन फॉर्म भरला होता तर त्या ऑनलाईन फॉर्मची एक प्रिंट आपल्याकडे असणं गरजेचं आहे. पहिलं हे डॉक्युमेंट आहे. दुसरं जर आपण याच्यामध्ये डॉक्युमेंट बघितला तर दुसरा डॉक्युमेंट आहे सोय घोषणापत्र, म्हणजे जी काही माहिती तुम्ही दिलेली आहे फॉर्म भरत असताना तर त्याबद्दल एक सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला द्यावं लागणार आहे, तर ते एक महत्त्वाचं आहे. तिसरा डॉक्युमेंट इथं आहे शैक्षणिक अर्हतेचा पुरावा. आता शैक्षणिक अर्हताचा पुरावा म्हणजे तुम्ही जो काही फॉर्म भरला होता तर तो फॉर्म तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशनवरती भरला होता, तर जे काही कुठलं क्वालिफिकेशन तुम्ही तिथं टाकलेलं होतं तर त्याचं सर्टिफिकेट ते तुम्हाला असणं गरजेचं आहे. वयाचा पुरावा, आता इथं वयाचा पुरावा म्हणून इथं फक्त त्यांनी वयाचा पुरावा दिलेला आहे, तर तुम्ही तिथं तुमची जी काही शाळेची TC असेल ती यूज करू शकता किंवा मग तुमचं जे काही बर्थ सर्टिफिकेट असेल ते सुद्धा तुम्ही तिथं यूज करू शकता. पाचवं डॉक्युमेंट याच्यामध्ये जन्माचा पुरावा, इथं तुम्हाला बर्थ सर्टिफिकेट लागणार आहे. पुढचं जे काही डॉक्युमेंट आहे याच्यामध्ये तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा. जर का तुम्ही EWSमधून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला ते EWS form तुम्ही भरला EWSमधनं तर ते EWSचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच वेळेस अशा घटना घडतात की आपल्याकडे सर्टिफिकेट असतं पण आपण जेव्हा फॉर्म भरला होता तेव्हाचं ते सर्टिफिकेट नसतं किंवा आपण तेव्हा फॉर्म भरला पण नंतर ते सर्टिफिकेट काढलं, तर तशा मिस्टेक आपल्याकडनं होता कामा नये. आपण जे काही फॉर्म भरत असताना जो काही EWS certificate दिला होता, जो काही त्याचा आउटवर्ड नंबर होता, जी काही त्याची डेट होती, तर त्या गोष्टी सेम असणं गरजेचं आहे. ते सर्टिफिकेट इथं तुम्हाला लागणार आहे. इथं सातवा पॉईंट आहे राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गांचे जात प्रमाणपत्र की जात पडताळणी प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे. जर म्हणजे तुम्ही रिझर्व कॅटेगरीमधून अर्ज केला असेल तर तुम्हाला ते कास्ट सर्टिफिकेट इथं लागणार आहे. पुढचं नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र हे लागणार आहे. इथं पण महत्त्वाचा तोच पॉईंट त्यांनी दिलेला आहे कंसात की अर्ज सादर करण्याच्या दिनांकास वैध असणारं ते लागणार आहे. पुढचं आहे पात्र दिव्यांग व्यक्ती. जर का तुम्ही दिव्यांगमधनं अर्ज केलेला असेल तर तुम्हाला ते दिव्यांगाचा सर्टिफिकेट तिथं लागणार आहे. पुढचं याच्यामध्ये डॉक्युमेंट आहे की पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा. जर तुम्ही माजी सैनिक असाल आणि अर्ज केला असेल तर तुम्हाला त्याचं ते सर्टिफिकेट म्हणून तो पुरावा लागणार, सर्टिफिकेट ते लागणार आहे. याच्यामध्ये पुढचं जे काही आहे डॉक्युमेंट ते खेळाडूसाठी, खेळाडूमधून तुम्ही जर अर्ज केला असेल तर त्याचा पण पुरावा लागणार आहे. ते जे काही स्पोर्ट्सचं सर्टिफिकेट असेल ते तुम्हाला लागणार आहे. पुढं अनाथामधून जर तुम्ही अर्ज केला असेल तर ते अनाथ आरक्षणाकरिता जे काही अनाथ सर्टिफिकेट असेल तर ते तुम्हाला तिथं लागणार आहे. महत्त्वाचं पुढचं डॉक्युमेंट आहे महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र, म्हणजे ज्याला आपण नॅशनॅलिटी डोमासिल म्हणत असतो, तर ते तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. इथं कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 865 गावांमधील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्याचा विविध नमुन्यातील दाखला. ते जेव्हा तुम्ही फॉर्म भरला होता तेव्हा तिथं हा ऑप्शन आला असेल, तेव्हा तुम्ही येस किंवा नो जे काही केलेलं असेल तर तुम्हाला ते 865 गावामध्ये मराठी भाषिक असल्याचा पुरावा ते लागणार आहे. त्या सक्षम प्राधिकाऱ्यांनी तो पुरावा तुम्हाला दिलेला असावा आणि त्याचा एक प्रूफ म्हणून तुम्हाला इथं लागणार आहे. पुढं आता जर हे म्हणजे सर्वांच्याच बाबतीत लागू नये हा पॉईंट की नावात बदल झाला असल्यास पुरावा. जर का तुमचं नाव चेंज झालं असेल, तसं तुम्ही मेन्शन केलेलं असेल किंवा जेव्हा फॉर्म भरला तेव्हा, तर तुम्हाला ते जे काही आपण प्रूफ काढत असतो, गॅझेटेड सर्टिफिकेट असतं, गॅझेट म्हणतो आपण त्याला, तर ते तिथं लागणार आहे. याच्याबद्दल आता मी इथं तुम्हाला सांगतोय, पण याच्याही व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये अजून काही डाऊट्स असेल, काही विचारायचं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता, तिथं मी तुम्हाला आन्सर देईल डिटेलमध्ये. ओके, आता पुढचं डॉक्युमेंट याच्यामध्ये आहे मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. आता बरेच जण असे विचारतील की मराठी भाषेचा पुरावा काय, तर तुम्ही जे काही 10वी किंवा 12वीमध्ये जे काही लँग्वेज विषय निवडला होता, जे तुम्हाला मार्कशीट दिलं गेलं असेल तर त्या मार्कशीटमध्ये हा विषय असेल तर ते तुम्हाला लागणार आहे. म्हणजे 10वी 12वीचे मार्कशीट तुम्हाला लागणार आहे. आलं लक्षात? आता पुढचा याच्यामध्ये डॉक्युमेंट आहे मराठी भाषेचं झालं, सॉरी, पुढचा डॉक्युमेंट आहे इथं लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. जेव्हा तुम्ही ती ॲडव्हर्टाईज डाउनलोड केली होती तर त्याच्यामध्ये ते दिलेलं होतं, ते डाउनलोड करून प्रिंट करून त्याचं तुम्हाला ते प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे. पुढं आहे पदवीधर पदवीधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र. जर तुम्ही अंशकालीन असेल तर त्याचं प्रमाणपत्र असणं इथं गरजेचं आहे. हां, पुढं याच्यामध्ये MSIT अथवा समकक्ष प्रमाणपत्र, म्हणजे MSIT केलेली असेल तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला द्यायचं आहे. तुम्ही फॉर्म भरताना तेव्हा येस केलेलं असेल किंवा MSIT नसेल त्याच्या समकक्ष म्हणजे वेगळा काही कोर्स करेला असेल तुम्ही कम्प्युटरच्या रिलेव्हंट, तर ते सर्टिफिकेट तुम्हाला तिथं जमा करावं लागेल. ओके. पुढं अनुभव प्रमाणपत्र, जर तुम्ही ते अनुभव जे अनुभव म्हणून टाकलेलं होतं तर त्याचं अनुभव प्रमाणपत्र असणं तुमच्याकडं गरजेचं आहे. पुढं जर आपण विचार केला, पुढचा डॉक्युमेंट आहे छायाचित्र ओळख पुरावा. यामध्ये तुम्हाला काय काय म्हणजे तिथं चालू शकतं तर ते आधार कार्ड, वाहन परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स, पॅन कार्ड, राज्य निवडणूक आयोगाचं निवडणूक ओळखपत्र, पारपत्र, राष्ट्रीयकृत बँकेचे खातेपुस्तक इत्यादी तुम्ही तिथं तुमचं एक छायाचित्र पुरावा म्हणून तिथं वापरू शकता. तर हे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणार आहे. तसेच त्याचे झेरॉक्ससुद्धा तुम्हाला लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर जे जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट होते, जे ऑफिशियली जिल्हा परिषदने आपल्याला सांगितलेले होते किंवा आपण फॉर्म भरताना जे काही अपलोड केले होते ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला इथं आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणार आहे. अजूनही तुम्हाला काही डाऊट्स असेल कुठल्या डॉक्युमेंटबद्दल, कुठलं डॉक्युमेंट जर नसेल तर त्याला एक सप्लिमेंट म्हणून काय डॉक्युमेंट तुम्ही जोडू शकता किंवा ना एखादं डॉक्युमेंट अजून काढलेलं नसेल तर त्यासाठी काही डाऊट्स असेल तुम्हाला तर ते सर्व डाऊट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, तिथं मी तुम्हाला हेल्प करण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा, तसंच तुमचे जे काही मित्र असेल तर त्या मित्रांसोबतसुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही डॉक्युमेंटसाठी हेल्प होईल. आणि जाता जाता चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.